तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
जय महाराष्ट्र पब्लिक पद्धत चॅनल, स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो तुमचं परत स्वागत आहे आपल्या चॅनलला. तर मित्रांनो आज आहे दिवस कुठला माहिती आहे का तुम्हाला? दोनशे चौसष्टावा दिवस. फक्त किती दिवस राहिले? एक दिवस, उद्याचा दिवस. आणि परत संडे आला म्हणजे संडे स्पेशल व्हिडिओ तर आपण करणार, म्हणजे तीनशे सहासष्ट दिवस आपण ह्या चॅलेंज पूर्ण करणार आहे. कारण तीनशे पासष्ट दिवस एक वर्ष होतं, म्हणजे सतरा मे दोन हजार चोवीसला आपण जी जर्नी चालू केली ती सतरा मे दोन हजार पंचवीसला संपणार, म्हणजे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंज कंप्लीट झालेले आहेत. आणि त्यात सगळ्यात जास्त सपोर्ट माझ्या मित्रांनी आणि आपल्या कर्मवासींनी दिलेला आहे. आणि त्यात सगळ्यात मोठा आशीर्वाद आपल्या आई जगदंबेचा भेटलेला आहे. आणि त्यातले त्यात आपण सगळे जयंती म्हणजे सतरा मे दोन हजार चोवीसपासून ते सतरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत जेवढे जयंती, जेवढे कार्यक्रम, जेवढे आपण फिरलो फिरायला गेलो, केदारनाथला गेलो, नाशिकला गेलो, त्याच्यानंतर मला वाटते पुण्याला गेलो, आपलं बर्थडे सेलिब्रेशन केलं, त्यात गणपती विसर्जन, गणपती मिरवणूक, गणपतीचं आगमन, लालबागचा राजा, धर्मवीर संभाजी महाराज जयंती, शिवजयंती, भीम जयंती, अशा भरपूर जयंती आपण सगळे दिवाळी सुद्धा आपण दाखवलेली. तर मित्रांनो तुमचा खूप सपोर्ट भेटला आणि खूप हॅपी. फक्त एक दिवस राहिले, फक्त एक दिवस, एक दिवस, एक दिवस, कधी उद्या होतं आणि कधी संपते. आणि त्यातल्या नंतर डायरेक्ट संडे आलाय. आणि पहिले आपण जेव्हा ब्लॉगिंग चालू केली होती तेव्हा आपण संडे स्पेशल व्हिडिओ चालू केले होते. आणि त्याच्या अगोदर आपण केलं तर कम्पॅरिझन, म्हणजे दोन वस्तू खायची वस्तू आपल्या कर्मातले घ्यायचे आणि त्याचे कम्पॅरिझन करायचे, त्या निमित्ताने आपण हा चॅनल चालू केला. तर मित्रांनो सगळ्यात पहिले जायचं आई जगदंबेचे आशीर्वाद घ्यायला. आणि संडेला आपण स्पेशल ह्यावर आपण बोलणार, संडेला जर नाही बोलतो मंडेला एक ब्लॉग येणार आहे, फक्त आणि फक्त बोलणार आहे तुमच्यासोबत, फक्त माझी शेअर करणार आहे मी कसं म्हणजे काय झालं, काय बदल आलं. तर चला मित्रांनो डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे.
तर मित्रांनो तुम्ही नगरपालिकेचा कचरा बघू शकता. नगरपालिका काहीतरी करावं रस्त्याचं, लय बेकार रस्ता हो हे. अहो नगरपालिका काहीतरी करावं या रस्त्याचं तुम्ही हो, तुम्ही काय करत नाही हो. माझं हे रस्ता हो किती घाण वाटतं तुम्हाला तरी वाटतं का चांगलं? तर आपण आता चाललोय जिमला. तर आज जिमला शोल्डर मारायचंय. इंजुर जरी असलं तर आपल्याला शोल्डर मारायचं काय विषय लय हार्ड असतो, पण आपण शोल्डर जिम वर्कआउट काय बंद करायचं नाही. तर चला मित्रांनो डायरेक्ट शोल्डर वर्कआउट झाल्यावर शोल्डरचं वर्कआउट करतो तर पोज मारायचं आपलं बंद. तर शोल्डरचं दोनच फक्त सेट मारला आणि बघा पंप कसा आला बॉडीला. तर इथं छोटू बघा चला आपलं हे करतोय शर्ट्स मारतोय बघा आता छोटू बाय कसं स्टाईलमध्ये मारतोय. एक दोन तीन चार पाच, चल लवकर लवकर मार, चला चला.
जिमचे आपले तीन बिल्डर कसं काय फोटोशूट चालू आहे तिघांचा, कसं काय बिल्डर आपले. हा तर आणि मी टाकणार आहे आता, बोल की उघड ना बुक क्यो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.